नमस्कार मित्रांनो, नाव मोहन प्रवाळे आणि आता आलेलो तर आपण बावडीमध्ये. बावडीमध्ये अतिशय ट्रिमेंडस असा रिझल्ट आलेला आहे आणि रिझल्ट काय आहे तर थायरॉईडवरचा. आज बघा, बऱ्याचशा महिलामध्ये ना थायरॉईडचे भयानक इश्यू वगैरे. तर आपल्यासोबत आहेत सोनाली बांगर मॅडम. तर मॅडमला पण थायरॉईडचा भयानक इश्यू होता. थायरॉईडमुळे स्थूलपणा आलता, अशक्तपणा होता, असं म्हणजे दिवस दिवस घरातले कामं उरकायचे आणि झोपून राहायच्या, अशी अवस्था होती मॅडमची. तर मॅडम, तुम्ही आता बऱ्याच दिवसापासून आपले sunedgeचे वगैरे प्रोडक्ट वापरता, त्याच्या अगोदर काय तुमचे इश्यू होते हेल्थचे आणि काय वापरल्याच्या नंतर ते जे फिलिंग आहे तुमचं, ते थोडंसं शेअर करायचं आपल्याला.
मी आकाई सोना, नस्य oil, aloe vera juice, Ganoderma, spirulina capsule आणि मोरिंगा आणि वेदामृत एवढे प्रोडक्ट वापरले तर मला बऱ्यापैकी म्हणजे 70-80% चांगला फरक पडला 3 महिन्यामध्ये.
ऍक्च्युली ना मॅडमची आज आपल्यापाशी
आणि माझं वजन पण कमी झालं 7 किलो.
बरं, वजन पण कमी झालं वगैरे. बरं, जे काय असं म्हणजे अशक्तपणा वगैरे भरपूर होता तो त्याच्यात पण काही चेंजेस वगैरे तुम्हाला?
हो. हा आहे.
बघा मित्रांनो, आज मॅडम कशी ना रिझल्ट येतो, म्हणजे सुरुवातीचा पण रिझल्ट आहे आणि शेवटचा पण रिझल्ट आहे. आज इतका सुंदर नॉर्मल रिझल्ट आलाय ना थायरॉइड साठीचा. आणि मॅडम, आता जी थायरॉइडची गोळी होती, पहिल्यांदा किती एमजीची गोळी वगैरे चालू?
नाही, गोळी नव्हती चालू केली, पण डायरेक्ट आयुर्वेदिकचे प्रोडक्ट चालू केले.
अच्छा, म्हणजे थायरॉइड जसंच डिटेक्ट झाला, हायपोथायरॉइड होता मॅडमला, थायरॉइड म्हणजे थायरॉइड डिटेक्ट झाला आणि त्यांनी घेतानाच सहारा आयुर्वेदाचा घेतला, त्याच्यामुळे आज पण त्यांची कुठली गोळी वगैरे चालू नाही, बरोबर?
हा, हायपोथायरॉइड होता. हम्म. हो. नाही, गोळी चालू नाही.
तर बरं, लोकांना काय मेसेज असेल बघा, आज कित्येक महिला आहे ना थायरॉइड.
केस गळतीचे पण तेल छान आहेत. माझे केस पण गळायचे बंद झाले.
बरं,
म्हणजे मी बरेच प्रोडक्ट वापरले त्याचे.
घरातले पण प्रोडक्ट वगैरे वापरतात.
हो, करते.
आता विषय असा आहे मॅडम की बघा महिलांना भयानक इश्यू थायरॉइडचे वगैरे, तर लोकांना काय मेसेज असेल की ह्या आयुर्वेदाचा तुमच्या?
म्हणजे ज्यांना कोणाला थायरॉइड असेल ना त्यांनी कंटिन्यू आकाई सोना, नस्य ऑइल आणि ॲलोवेरा एवढं जरी चालू ठेवलं ना तरी त्यांना चांगला रिझल्ट भेटेल.
Yes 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 yes,
गोळी तर कायमची चालू राहते ना.
हा ना, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत ना?
हे हो आहे.
Okay okay, thank you.